सोलापूर शहर परिसरात महाशिवरात्री अत्यंत मंगलमय आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. कपिल सिद्ध श्री मल्लिकार्जुन मंदिरात भक्तगणांनी दर्शनासाठी आलोट गर्दी केली होती.
बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री होती. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व असून तमाम शिवभक्तांना याचे वेध लागलेले असतात. शिव आराधनेत तमाम भक्तगण जणू स्वतःला विसरून गेलेले असतात. शिवनामाच्या जपानं अवघं वातावरण भक्तिमय बनतं. पवित्र अशा महाशिवरात्रीनिमित्त ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. दरम्यान सोलापूर शहर परिसरात बुधवारी सकाळपासूनच विविध महादेव मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रम, पूजापाठाचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटेच भक्तगण मोठ्या उत्साहात दर्शनासाठी बाहेर पडले होते. सर्वत्र चैतन्यमय, मंगलमय अशा वातावरणाची अनुभूती येत होती. दरम्यान महाशिवरात्रीनिमित्त बाळीवेस इथल्या कपिल सिद्ध श्री मल्लिकार्जुन मंदिरातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे चार वाजता काकडा आरती करण्यात आली. त्यानंतर भक्तगणांतर्फे रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर मंदिराचे प्रमुख हिरेहब्बू परिवाराच्या वतीनं श्री मल्लिकार्जुनांना रुद्राभिषेक करण्यात येऊन ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महापूजा आणि महाआरती करण्यात आली. यावेळी हिरेहब्बू परिवारातील सदस्यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. पहाटेपासूनच कपिल सिद्ध श्री मल्लिकार्जुनांच्या दर्शनासाठी भक्तगणांनी मोठी रांग लावली होती. श्री मल्लिकार्जुनांच्या दर्शनानं अलौकिक समाधान भक्तगणांच्या चेहऱ्यावर दिसून येत होतं. भक्तगणांच्या अलोट गर्दीच्या पार्श्वभूमीवर श्री मल्लिकार्जुन मंदिरात भक्तिसागराला जणू उधाण आलं होतं. भक्तरूपी महासागरच मंदिर परिसरात उसळल्याचा भास या निमित्तानं होत होता. कपिलसिद्ध श्री मल्लिकार्जुन यांचा अखंड जयघोष, ओम नमः शिवायचा नामजप यामुळं अवघं वातावरण हे चैतन्यमय आणि मंगलमय बनलं होतं. पुरुष तसंच महिला भक्तगणांसह बालमंडळी, ज्येष्ठ मंडळी प्रत्येकजणच अत्यंत शिस्तबद्धपणे श्री मल्लिकार्जुनांचं दर्शन घेऊन स्वतःला धन्य धन्य मानत होते. दरम्यान राजशेखर हिरेहब्बू यांनी मंदिरातील धार्मिक विधींविषयी अधिक माहिती देताना महाशिवरात्री या पवित्र दिनी संपूर्ण रात्र मंदिर हे दर्शनासाठी सुरू असतं असं इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
आज महाशिवरात्र म्हणजे महत्त्वाचा महादेवाचा महत्त्वाचा दिवस. आज पहाटे चार वाजल्यापासून भक्तांकडून अभिषेक करण्यात आला. त्याच्यानंतर नऊ वाजता हिरेहब्बू परिवारातर्फे मल्लिकार्जुन लिंगास दुधाचा रुद्राभिषेक करून महापूजा करून पुन्हा महाआरती झाली. दिवसभर भक्तांना या मंदिरात भक्तांची गर्दी भरपूर असतो. पुन्हा संध्याकाळी बारा वाजता पुन्हा हिरेबुवांच्या हस्ते दुधाचा रुद्राभिषेक होऊन महाआरती होऊन महापूजन महाआरती होऊन आजचा महाशिवरात्रीचा कार्यक्रम असा धार्मिक विधीने पार पडतो.
महाशिवरात्रीनिमित्त मंदिराबाहेर पूजेचं तसंच प्रासादिक साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी दिसून आली. विविध प्रकारचं साहित्य भक्तगणांकडून खरेदी केलं जात होतं. भक्तगणांच्या अलोट गर्दीच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मंदिराबाहेर देखील भक्तगणांची दर्शनासाठी लांबच लांब रांग दिसून आली. उत्तर कसबा इथल्या मानाचा श्रीमंत कसबा गणपती मंदिरातही महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. खास इथून मागवलेल्या एक्कावन्न हजार रुद्राक्षांच्या माध्यमातून श्रींना श्री शंभू महादेवाचा अवतार सजवण्यात आला होता. प्रयागराज इथून आणलेल्या गंगाजलानं यावेळी शिवलिंगाला रुद्राभिषेक करण्यात येऊन भक्तिमय वातावरणात महापूजा करण्यात आली. यावेळी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यानिमित्त भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी ट्रस्टच्या पदाधिकारी आणि सदस्यांची उपस्थिती होती. श्रींचं अलौकिक रूप आणि एकूणच सजावट तमाम भक्तगणांना भारावून सोडणारं होती. प्रत्येकजणच श्रींचं मनोभावे दर्शन घेत होता. भवानीपेठ मराठा वस्ती इथल्या शिवालय मंदिरातही पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगलमय अशा वातावरणात हे सर्व धार्मिक विधी पार पडले. भक्तगणांनी पहाटेपासूनच मंदिरात दर्शनासाठी उपस्थिती लावली होती. अत्यंत मनोभावे दर्शन घेऊन भक्तगणांना विलक्षण अशा आत्मिक समाधानाची अनुभूती या निमित्तानं येत होती. फुटाणे परिवाराच्या वतीनं यावेळी योग्य ते नियोजन करण्यावर विशेष भर दिला होता. दिवसभर भक्तगणांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. महाशिवरात्रीनिमित्त सर्वत्र भक्तिसागराला जणू उधाण आलं होतं. ठिकठिकाणी भक्तगणांसाठी मोठ्या प्रमाणात प्रसाद वाटप करण्यात आला. अवघी सोलापूर नगरी ही शिव आराधनेत तल्लीन होऊन गेली होती. नामजप, भजन यासह विविध कार्यक्रमांनी संपूर्ण सोलापूर शहर आणि परिसरात महाशिवरात्रीचा अलौकिक उत्साह आणि आनंद दिसून आला.